पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 13 ऑक्टोबरच्या दुपारच्या सुमारास चेतन उर्फ किरा युवराज परदेशी निरंजन वाघमारे यांनी पंचवटी परिसरात राहणाऱ्या इसमाला मोटरसायकलवरून येत पाठलाग करून जोरजोराने आरडाओरड करून परिसरात दहशत पसरवून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने भर रस्त्यात धारदार हत्याराने फिर्यादीच्या पोटावर वार करून गंभीर दुखापत केली होती. या घटनेच्या अनुषंगाने पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी किरण परदेशी तसंच त्याचा जोडीदार गंभीर गुन्हा करून पळून गेले होते. हा गुन्हा सार्वजनिक ठिकाणी भर रस्त्यात घडल्याने आरोपींनी केलेल्या गुन्ह्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. वरिष्ठांनी या घटनेची दखल घेऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले. डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट 1 यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे आयुक्तालय हद्दीत पेट्रोलिंग करत असताना विशाल काटे, मुख्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फरार आरोपी चेतन उर्फ गिर्या युवराज परदेशी हा शिवाजी चौक भद्रकाली परिसरात असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा शिवाजी चौक येथे आढळून आला. पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतला. पुढील कारवाईसाठी त्याला पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सुदाम सांगळे, वाघमारे, देवरे, विशाल काटे, मरकड, परदेशी, नजीम खान पठाण, मुख्तार शेख, संदीप भांड यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.